खालचं दगडी घे, खालचं दगडी दिसलं पाहिजे.
साहेब साहेब हा वर आलं. तेवीस डिसेंबरचं पाणी आहे, पण पहिला सगळा नर निघाला होता आपल्या.
जानेवारी.
ही बाग आहे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाडे भोलाई गावची. खरं तर हे खूप जुने शेतकरी आहेत, आमचे मेहुणे आहेत नवनाथजी भोर. आणि एवढं कुटुंबातला आमचा माल असताना सुद्धा काही काळ आमच्याकडं जर मंदी आला तरच विक्रीला येऊ द्या, हे आम्ही प्रामाणिकपणे पहिल्या वर्षापासून त्यांना सांगितलेलं आहे.
बरोबर.
पण जागेवर कोणी जर घेतलं नाही तर, पण जाग्यावर तुमची जर बाग जात असेल तर पहिल्यांदा प्राधान्य तुम्ही जाग्यावरच द्या.
विकले पण बऱ्याच वेळा.
ही भूमिका मी गेले अनेक वर्ष यांच्याशी सातत्यानं चर्चा होत असताना मांडलेली आहे. आपल्याला जाग्यावरती जर चांगलं ग्राहक आलं तर योग्य रेटमध्ये दिलं पाहिजे. या बागेला अजून पंधरा ते वीस दिवस अवधी आहे आणि यांच्या अगोदरची जी बाग गेलेली आहे ती बाग एकशे पंच्याहत्तर रुपयांनी त्यांनी सौदा झालेला आहे.
पंच्याहत्तर
किती दिवसापूर्वी?
दोन दिवसामध्ये
दोन दिवसापूर्वी सौदा झालेला आहे. आणि या बागेला त्याच गिरायकाने सांगितलं की मी पंधरा वीस दिवसात अडीचशे रुपयांनी, किती अडीचशे रुपयांनी मंदी जरी असेल पण मंदी नसणार.
अडीचशे तरी घेणार.
<laughs> तीनशे वीस.
हे मी आता तुम्हाला काय सांगतो, व्यापारी जर पंधरा वीस दिवसांनी अडीचशे सांगतायत, मी घेईल, आज एकशे पंच्याहत्तरने त्यांची बाग गेली, पण मंदी नसणार. आणि आज आपल्या व्हिडिओमुळं आज सगळ्यांना एक नवचैतन्य तयार झालं. मागच्या वर्षी दोनशे अकराचा सौदा झाला, त्यानंतर नऊशे सत्त्याण्णव झालं होतं, पण यावेळेस अडीचशे रुपयाने जागेवर बाग मागितल्याच्या नंतरचा सौदा तीनशे रुपयाचा मी तुम्हाला पाहायला भेटेल हे सांगितलं होतं. आणि तीनशे रुपयाचाही महाराष्ट्रातला उच्चांकी सौदा रायकर साहेबांचा आपण पाहिला. आणि आपल्या अपेक्षा वाढल्या, नक्कीच वाढल्या, परंतु आता अपेक्षा वाढतायत आणि व्यापारी रेट देत नाहीत. ही द्विधा परिस्थिती झाली, पण ती का झाली, कशी झाली? उत्तर प्रदेश, बिहार आणि काही आजूबाजूच्या प्रदेशामध्ये थोडासा पाऊस जास्त झाला आणि ज्या रस्त्यामध्ये ज्या गाड्या होत्या किंवा तिथला थांबलेला माल होता त्याच्यामुळे तिथेही मंदी झाली आणि व्यापाऱ्यांनी थोडासा रेट हाय झाल्यामुळे थोडासा कमी करण्याचाही प्रयत्न केला असेल. परंतु आपण व्हिडिओमध्ये सांगितलं की घाबरून जाऊ नका. चार आता किती दिवस बाकी, तुम्हाला दहा दिवस बाकी आहे, कोणाला पंधरा दिवस बाकी आहे, कोणाला पाच दिवस बाकी आहे, तुम्ही कशाला गर्दी करता मार्केटमध्ये? हे आव्हान केल्यानंतर मार्केटमध्ये आवक एकदम सावकाश झाली आणि आज मार्केट सुद्धा खाली आलेली नाहीत. परंतु आज आपण ह्यांचा अनुभव घेऊ की आमच्या या व्हिडिओचा किंवा दररोजच्या सद्यस्थितीचा कसा यांना फायदा होतोय.
व्हिडिओ पाहिल्यामुळं रेटची अपेक्षा आपली जी आहे ती व्यवस्थित राहते आणि व्यापाऱ्यांच्या सांगण्यावर आपण गडबडत नाही. महत्त्वाचा विषय, त्यांनी जरी कमी मागितलं तरी आपण लगेच काही सोडत नाही बाग, कारण आपल्याला माहिती असतं K D Choudhari यांच्या यूट्यूब चॅनलवर आपण जे पाहिलेलं असतं मालाची क्वालिटी आणि रेटचे उच्चांकित दर जे असतात ते पाहिल्यामुळं आपल्याला बऱ्यापैकी आत्मविश्वास वाटतो की आपला माल कुठल्या पट्टीत बसतो आणि कुठल्या पट्टीत आपण विकला पाहिजे. हा मोठा त्यांचा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे आपल्याला शेतकऱ्यांसाठी, चांगल्या डाळिंब शेतकऱ्यांसाठी. एवढं सांगतो.
पहिली गोष्ट, तुम्ही भाव घेताय, अगदी भाव खाताय, म्हणजे डाळिंबवाले भाव खातात, भाव घेतायत, परंतु त्याच्या पाठीमागचं कष्ट किती आहे हे पण पाहणं गरजेचं आहे. आज हे पाहिलं तर इथं आता ही बाग साफ केली, पण ह्या बागेतून फिरताना विचू काट्याचा सापाचा तुम्हाला त्रास हा शंभर टक्के होता.
आहे
दुसरा त्रास काय होता, काल परवा इथं काय गेलं, बिबट्या.
बिबट्या.
आता ती पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. या बागेतून बिबट्या गेलेला. आता
पहिले काय साधं आहे का ते? उतरले उतरले आता. हे बघ, सहज मांजर उतरले ग एवढे. ती म्हणतो हे दुसरे आणि ते दुसरे.
मी मध्यंतरीच ही व्हिडिओ तुम्हाला ह्यासाठी दाखवतोय.
आठ दिवस मग कमी येतं.
आठ दिवस बिबट्या इथं मुक्कामी आहे आणि बिबट्या दिसायच्या अगोदर एक दहा पंधरा मिनिटं तुम्ही अगोदर फिरून गेला होता आणि नंतर बिबट्या या ठिकाणी पायी चालत, नंतर मोटरास हे ज्यावेळेस आले फोर व्हीलर मध्ये त्यावेळेस तुम्हाला बिबट्याचा काय अनुभव मिळाला?
हो.
अनुभव म्हणजे खूप घाबरलो, भीती वाटली ना या रिक्स मध्ये बिबट्याच्या समोर जायचं म्हणजे.
बिबट्या आणि फोर व्हीलर होती म्हणून हे समज त्या आतून व्हिडिओ त्यांनी काढली, परंतु अशा आव्हानात्मक संकटाला सामोरं जाऊन माझ्या डाळिंब उत्पादकाला महाराष्ट्रामध्ये शेती करावी लागते. कधी रानडुकराचं संकट, कधी पोपटाचं संकट, ही सगळी संकटाची मालिका आणि त्यातवर पावसाचं संकट. आणि पाऊस आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं लाल टिपका आला, पुरळ आली की घाबरून जातोय माणूस, कारण डांबऱ्या लगेच तयार होतोय.
डांबरे फुलबाग. हां.
आणि ही परिस्थिती ज्यावेळेस आपण पाहतोय आणि त्यातच व्यापारी म्हणतोय की आता रेट कमी झाले, पण कमी व्हायला माल आहेत कुठं चांगले?
चांगले.
आपण तुम्ही किती ठिकाणी फिरल्याच्या नंतर अशा बागा किती, आता तुमच्या गावात किती बागा चांगल्या आहेत?
आहेत मोठा मोजणी आहेत का?
मोठा मोज आहेत का? म्हणजे सगळेचे सगळे एक नंबर आहेत का?
नाही,
तुम्ही तर सांगितलं की कुणाचे खर्च पण नाही निघाले.
नाही नाही
मग ही जर अवस्था शेतकऱ्याची असेल, ही जर अवस्था शेतकऱ्याची असेल, अवस्था जर शेतकऱ्याची असेल तर मला असं वाटतंय हा युट्यूब चॅनल एक दिलासा आहे आपल्याला,
या की पुढं. हे आमच्या चौधऱ्यासारखंच करताय तुम्ही बरं.
मोठा दिलासा आहे, मोठा दिलासा आहे.
हा की तुम्हाला घाबरून नाही दिलं. एकवीस जुलै पाऊस सांगितलाय, आज पाऊस पडलाय
नाही.
नाही,
पडलाय शेजारी एक किती किलोमीटर, एक दोन किलोमीटर पाऊस पडतोय, इकडं पाऊस आहे तिकडं पाऊस नाही, किंवा तिकडं पाऊस आहे इकडं पाऊस नाही.
दोन किलोमीटर.
असं चित्र असताना पूर्ण सगळीकडले हातबल झाले. एकवीस जूनला जुलैला फुल पाऊस येणार, खूप संकट येणार, अजून काहीच नाही. आणि आपण घाबरून गेलोय. चार दिवस अगोदर बाजार ढप झाले. नक्कीच द्राक्ष उत्पादकांना याचा फटका दोन तीन वर्ष बसतोय. आमच्यासारखा सत्तर एकराचा द्राक्ष बागायतदार सुद्धा हातबल झाला, पंधरा रुपये वीस रुपयांनी द्राक्ष जागेवर द्यावे लागत होते. आणि तोच तेच दुखणं डाळिंबवाल्यांना आपण करून देऊ देणार का, हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला. म्हणून मी सांगितलं की महाराष्ट्रात मी सगळीकडे दौरे केले आठ दिवसात. जळगाव केला, Nashik केला, नगर जिल्हा केला, बीड जिल्हा केला, सोलापूर जिल्हा केला आणि पुणे जिल्हा केला. एवढ्या जिल्ह्यातून मी ज्यावेळेस फेरफटका मारला त्यावेळेस एकच जाणवलं की घाबरायसारखी परिस्थिती कुठं नाहीये, माल खूप कमी आहे, तर आहेत ते ऐंशी पंच्याऐंशी टक्के मालाला खराबी झालेली आहे. आणि म्हणून आपण थोडंसं सावध राहिलं पाहिजे. ही पहिल्या वर्षाचीच बाग आहे, बरोबर?
बरोबर.
पहिल्या वर्षाच्या बागेला जर मेहनत करून एवढा शेतकरी काबड कष्ट करत असेल, रात्रीचा दिवस करत असेल, तर त्याला त्याच्या मालाचं मोल हे मिळवून देणं एक आडतदार म्हणून आणि घेणारा खरीददार म्हणून ह्या दोघांचं कर्तव्य आहे. तरच ही उद्याची शेती वाढणार आहे. आणि म्हणून आता ही नवीन सगळी मंडळी ह्याच्यात उतरत असताना आज डाळिंबाला दिवस चांगले ह्या वर्षी तर आहेच, पुढच्या वर्षी आपण पाहिलेलं नाही. पण आज आम्ही मला दिसतंय महाराष्ट्रामध्ये माल कमी आहे, तर मग घाबरून कशाला जायचं? पुढच्या वर्षी तर मग काही अवस्था कशी बी मागायची जर तयारी होणार असेल तर उद्याचा भविष्यकाळ आपल्याला कसा आहे काय आहे त्याच्यापेक्षा आज आपण सावध होऊया. आणि उद्या जरी बाजार खाली येईल असं कुणी जरी म्हटलं तरी असे माल जर परदेशात गेले एक्सपोर्टर, फक्त त्याला रेसिड्यू फ्री माल जर तुम्ही तयार केले तर मला असं वाटतं युरोपला जातील, रेसिड्यू फ्री नाही झालं तर अनेक देश आहेत की तिथं रेसिड्यू फ्री नसला तरी माल जाऊ शकतो.
चांगल्या क्वालिटी.
असे व्यापारी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. कुणालाही काय अडचण येऊ द्या, तुम्हाला अनेक व्यापाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमधून आपण जागेवरची खरेदी सुद्धा त्या पद्धतीने करू शकतो, तो व्यापारी घेऊ शकतो. आणि तो व्यापारी आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या यांच्याकडे आला असेल, त्यांच्याकडे आला असेल, दीडशे दोनशे किलोमीटरच्या शेतकऱ्यांचा एक ग्रुप झालेला आहे. ह्यांनी ह्यांना ह्यांनी ह्यांना सगळं जर जाळं विणलं तर मला असं वाटतंय की व्यापाऱ्याला पण चांगली बाग मिळेल. आणि कुणाला लागली बाग तर मी सुद्धा सांगतो ह्या बागेत जा. आणि मी आज ह्या बागेमध्ये आवर्जून ह्यासाठी आलोय की आता हे थोडेसे हातबल झाले होते की काय परिस्थिती होईल.
म्हणून मला पाहुण्यांनी आज इथं बोलवले, पण मी माझ्या माझ्याकडे माल पाठवा म्हणून नाही आलेलो. तर ह्यांची बाग कुणाला पाहिजे असेल तर उलट बागेत या. जसं पन्हाळे डॉक्टरांना मी मागल्या वर्षी हायलाईट केलं, या वर्षी त्या बागेत जवळजवळ चार ते पाच हजार लोक येऊन गेलेले आहेत आणि प्रामाणिकपणे त्यांनी अगदी सल्ले पण दिले शेतकऱ्यांना की अशी बाग एक वर्षात ही बाग जर आणत असेल तर अशा तज्ज्ञ शेतकऱ्यांची एक ग्रुपिंग झालं पाहिजे आणि आहे तसा अभ्यासू ग्रुप, तर त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे. आजूबाजूला सगळं शहराचं वास्तव्य असताना, प्लॉटिंग झालेलं असताना जर शेतकरी अजून शेतीकडं आमच्या भागातला वळत असेल किंवा अजून शेती करत असेल तर माझ्यासारख्याचं सुद्धा कर्तव्य आहे की आमच्या जवळच्या गावांना, जवळच्या नातेवाईकांना, जवळच्या मित्रांना आणि जे कोण शेतकरी कॉन्टॅक्ट करतात त्यांना एक विश्वासानं सल्ला चांगला द्यावा.
बरोबर
आज आम्ही ज्यावेळेस हे दररोज शेतकऱ्यांच्या बांधला जातो किंवा त्यावेळेस आपल्या भावना काय तयार होत्यात,
बरोबर ना. समोरच्या म, शेतकऱ्याने जे काही त्याने तंत्रज्ञान आत्मसात केलेलं आहे ते दुसऱ्याला सांगितल्याने काही कमी होणार नाही, पण नक्कीच त्याचा फायदा दुसऱ्या शेतकऱ्याला होऊ शकतो. अशा पद्धतीने सुद्धा शेतकऱ्याने शेतकऱ्याला सल्ला दिला पाहिजे. त्याच्यामध्ये हे आमचे जावईच आहेत, तर त्यांना आम्ही कायमच फोनवरती अं, सल्ला विचारत असतो. ते प्रामाणिकपणे ते सांगतायत की असं करा, तुम्ही हा स्प्रे घ्या, त्याच्यानंतर ताव काढा, ते खत सोडा. त्या पद्धतीने त्यांचं ते आम्हाला मार्गदर्शन सुद्धा चालू असतं बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी एक दुसऱ्याला चर्चा करत असतात आणि चर्चेतनं नक्कीच त्यांना फायदा होतोय आणि हा फायदा झालाच पाहिजे.
सांगतात आमच्या.
आणि या दृष्टिकोनातनं आपण ज्या ज्या ठिकाणी जातोय ती बाग सुद्धा पाहण्यासारखी असते, शेतकरी आवर्जून तिथं जात आहेत. आणि आज जो सौदा झालेला आहे, जो महाराष्ट्रातला उच्चांकी रेटचा सौदा होणार होता, परंतु मध्ये जरा थोडंसं वातावरण गढूळ झाल्यामुळं तो सौदा आज पूर्ण झालाय. पण परवा दिवशी त्या बागेत मी आहे, त्या बागेतून मी ती लाईव्ह दाखवणार की हा असा माल झालेला आहे, कारण दहा बारा दिवसात सुद्धा फळांची साईज बदललेली आहे आणि ही सुद्धा आपण पंधरा ते वीस दिवसांनी आल्यानंतर हे सुद्धा लाडूच होणार आहेत.
हम्म.
हा
हम्म, हम्म, हम्म.
आलं लक्षात? असो, या माल झालेला आहे, कारण दहा बारा दिवसात सुद्धा फळांची साईज बदललेली आहे आणि ही सुद्धा आपण पंधरा ते वीस दिवसांनी आल्यानंतर हे सुद्धा लाडूच होणार आहेत.
मोठा दिवस. हम्म.
हा
हम्म, हम्म, हम्म.
आलं लक्षात? असो, आज मी ते येताना मला अभिमान वाटला की अशा बागा आहेत, पण शेतकरी जरा थोडासा खचला आहे, तर त्याला खचून द्यायचं नाही.
मोठा दिवस.
चार सहा दिवसांनी रेट वाढणारच आहेत, पण आपण गडबड करू नका चांगल्या बागावाल्यांनी, एवढंच सांगायला या निमित्ताने आलोय. आणि ह्यांना जर पंधरा ते वीस दिवसांनी अडीचशेचा रेट मीच घेणार हे व्यापारी सांगत असेल तर व्यापारी किती दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये आपल्या?
चार पाच दिवसापासून.
नाही नाही, किती वर्ष आपल्याशी कॉन्टॅक्ट त्यांनी केलेले?
तीन वर्षापूर्वी आता कॉन्टॅक्ट झाला होता.
तीन वर्षापासून ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत, म्हणजे चांगले व्यापारी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर असे व्यापारी चांगल्या मालाला चांगलीच रेट देतील. माझी एकच भावना आहे, जो आडतदार असेल, जो व्यापारी असेल, त्यांनी या शेतकऱ्याचं कष्ट पाहावं, कारण दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करून अगदी बिबट्याचं संकट असेल, सा विसुकाट्याचं सापाचं हे असेल, डुकराचं असेल, तर ह्या संकटाला सामोरा करू जाऊन आज शेतकरी शेती करतोय, तर त्याला आपण न्याय दिला पाहिजे. म्हणून आडतदार या नात्यानं जेवढे बी आपले महाराष्ट्रातले आडतदार असतील तर त्यांचंही कर्तव्य की बाबा बाजार उतरून नाही दिला पाहिजे. आणि खरेदीदार त्यांनी सुद्धा एक ठरवलं पाहिजे की माझ्या महाराष्ट्रातल्या मालाला चांगला न्याय देऊन, नाही तर उद्याचा भविष्यकाळ यांना जर शेती नाही परवडली तर आपल्याला Rajasthan ला जावं लागतंय, Gujrat ला जावं लागतंय, कर्नाटकला जावं लागतंय, तर महाराष्ट्रातच आपण आपल्या माणसाला सहकार्य करूया. एवढंच या निमित्तानं आवर्जून मी व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो. आणि आम्हाला तुम्ही बोलवलं आणि आज इकडं मान सन्मान सुद्धा केला, त्याबद्दल मी सर्व डाळी उत्पादक आज शंभर दीडशे किलोमीटर आलेले सर्व शेतकरी एकत्र आले, त्यांचा सर्वांचा मी मनापासून ऋणी आहे. धन्यवाद.
चला, अंधार व्हायला लागला. बिबट्या काय इथं गेला.
नाही, दोन दिवस झाले गेला.
नाही, आता कुठंच गेलाय तो.